वंचितच्या कार्यकर्त्यांकडून वसंत मोरे यांचं कार्यालय फोडण्याचा इशारा देण्यात आलाय. वसंत मोरेंच्या पक्ष कार्यालयाबाहेर सध्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. नऊ जुलैला वसंत मोरे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या या राजकीय घडामोडींना जोरदार वेग आलेला आहे. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. ज्ञानेश्वर, काय नेमका हा प्रकार आहे?
आपल्याला कल्पना आहे, वसंत मोरेंनी आज ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं. उद्धव ठाकरेंची भेट देखील त्यांनी घेतली.
हो
त्यापूर्वी त्यांनी पुणे लोकसभेची निवडणूक जी लोकसभेची ती वंचित बहुजन आघाडीकडून लढलेली होती आणि अशा वेळी वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी देण्याच्या विचारात असलेल्या वसंत मोरेंच्या विरोधात पुण्यातले वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक भूमिका घेताना बघायला मिळत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वसंत मोरेंचं कार्यालय फोडण्याचा इशारा दिलेला होता आणि त्या सगळ्या संदर्भानं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घ्या अशा पद्धतीच्या नोटिसा बजावलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारचा मोर्चा किंवा आंदोलन करू नका अशा पद्धतीची विनंती पोलिसांकडून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना केली जाते.
हो
मात्र वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी देण्याच्या विचारात असलेल्या वसंत मोरेंना जे वंचित बहुजन आघाडीचे जुने कार्यकर्ते आहेत, हडपसर विधानसभा मतदारसंघातले जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी कार्यालय फोडण्याचा इशारा दिलेला होता आणि त्यामुळे सगळी तणावाची परिस्थिती जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झालेली होती आणि याचीच सगळी खबरदारी म्हणून पोलिसांकडून वसंत मोरे यांचं जे कार्यालय आहे कात्रज परिसरामधलं.
निश्चित निश्चित खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी आता.